नमस्कार, आपण शिकणार आहोत चौदाचा पाढा. चला तर मग शिकूया. चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा अठ्ठे एकशे बारा, चौदा नव्वे एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस, चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी, चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा अठ्ठे एकशे बारा, चौदा नव्वे एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस.